तुम्हाला आठवते बापू दिवस, या पोराला सांगतोय मी, तुम्ही असाल, अरे जुने सगळे असतील. केसेसचं काय होत नाही रे संजय, काय होत नाही, ते गेले केसेस. गा गाडी गेला तेव्हाच केसेस गेल्या, काय फरक पडतो. विषय असा आहे साहेब, प्रल्हाद पाटलाला तीस वर्ष का पंधरा वीस वर्ष कारखाना त्याला कधीही बोट घातलं नाही, श्रीराम सहकारी सोडलं तर केली तर मदतच केली. आणि त्याला दीडशे का दोनशे कोटीचं कर्ज करून हा बसला. एक पोतं चार व्यापाऱ्यांना विकलं. किती? चार. आणि तो बसला याच्या उजव्या हाताला असा बघ. ह्या बाबांनी दिवसात तीन वेळा मटण खाण्यापलीकडे दुसरं काही केलेलंच नाही. आता त्याचा विषय वेगळा आहे. आमचे पाहुणे आसुकर, त्यांनी एक तालुक्यात स्वतःच्या कोल्हापूरवरून आल्यावर बापू एक संस्था तालुक्याची काढली, एवढं मला दाखवा, दाखवा ना. दादाराजे वेगळा माणूस होता, यांनी एक कारखाना काढला का? काळेश्वर जिनिंगचं काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? आता ते बोलायची वेळ येणार. हे काळेश्वर जिनिंग म्हणा, हे म्हणा कोण लायकीची माणसं आहेत? माणिकराव सोनवलकर या मकरंद पाटलाची भांडणं करून याला जिल्हाध्यक्ष केलं आणि तेच जात आहे सगळं. का तुमचे त्या सांगवीत लुंगी डान्स तुला नाही माहिती? हा माहिती आहे ना, नाही तर तुम्हाला देतो मोबाईल. काय सांगायचं साहेब? हा काय ते आळजापूरचं काय बिनलायकीची सगळी, त्यांना घेऊन फिरतोय. विश्वासघातकी, त्यांना कळायचं नाही याला कधी त्याला थर्ड लावतील, कधी फिरतील उलट त्यांना माहीत नाही. आणि जाधव घराण्याला माझे तुम्हाला आनंदाने स्वागत. तुम्ही का गेला तिकडं हे तुमचं राजकारण तुमच्यापाशी, मी काय वळून बघणार नाही. परंतु विचाराने तुम्ही माझ्याकडे आला असला तर जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्हाला मी सोडणार नाही. तुमच्या मुलांचं कल्याणच करून जाईल, तुमचं कल्याण करून जाईल. एक वेळ काम होणार नाही, बापू बोलले तेच आहे. मी चिडलो तर बापूला बोलतो, बापू हा जुना माणूस आहे म्हणून मी बोलतो. नवीन मंडळींना माझ्याकडं गरीब माणसाला मी काय बोलत नाही, म्हणजे बापूचं ते फार जुनं नातं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज सारखं चाललंय, हा फुटला, तो फुटला, तो फुटला, तो उठला, तो गटला. आज आमच्याकडेच इन्कमिंग सुरू झाले. सावध राहा फक्त, ही सुरुवात आहे. ही वादळापूर्वीची शांतता होती, वादळ जवळ आले. पैसे आणि सत्ता आणि प्रशासकीय.